रावेर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील यांना वाढता प्रतिसाद मिळतोय. रक्षा खडसे यांनी गेले 10 वर्षात काहीच विकास कामे केले नाहीत. बऱ्याच गावांना त्यांनी भेटी सुद्धा दिल्या नाही. मतदारसंघात सर्व जनता अत्यंत नाखुश, नाराज असल्या कारणाने महाविकास आघाडीचे श्रीराम पाटील यांना वाढता प्रतिसाद मिळतोय. एक चांगले उद्योजक म्हणून राजकारणात कोरीपाटी असलेले उमेदवार आहेत. शेतकरी पुत्रही आहेत. श्रीराम पाटील यांचा विजय जवळजवळ निश्चित असून ते लाखोंच्या मताधिक्याने निवडून येतील असा अंतिम सर्वे झालेला आहे. उद्धव ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक तसेच महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी श्रीराम पाटील यांच्या प्रचाराकरता जोरदार कंबर कसून कामाला लागले असल्याचं चित्र मतदारसंघात पाहायला मिळतंय.
ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे, गेल्या 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, या सर्वांचं फार मोठं नुकसान केलं आहे. विशेष करून शेतकऱ्यांचं फार नुकसान झालेलं आहे. रावेर मतदारसंघाचा विषय पाहिला तर गेल्या 10 वर्षामध्ये ज्या रक्षाताईंनी कुठेही तोंड सुद्धा दाखवलं नाही, कोणत्या गावात गेल्या सुद्धा नाही, कोणाला भेटल्या सुद्धा नाही, अशी परिस्थिती आहे. ज्यांनी त्यांच्यासाठी प्रचार केला, खांद्याला खांद्याला लावून फिरले, त्यांना ही ताई लग्नामध्ये गेल्यानंतर ओळखत सुद्धा नाही. आपण कुठेतरी भेटलो होतो, आपण कुठेतरी पाहिलं आहे, अशासारखं त्यांचे वक्तव्य आहे. त्यामुळे या खासदार घरी पाठवण्याची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे आणि उद्योजक, चांगले अभ्यासू शेतकरी पुत्र श्रीराम दादा पाटील यांना लोकसभेवर पाठवण्यासाठी कंबर कसली आहे. गावागावात चांगला प्रतिसाद भेटत आहे. खेड्याखेड्यातून रक्षाताईला गावातून हाकलून देण्यात येत आहे. लोक कंटाळलेले आहे. त्यामुळे यावेळेस लोकसभेवर श्रीराम दादा पाटील हेच निवडून जातील एवढ्या या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनजागर मराठीसाठी सतीश बावस्कर, बोदवड.